ग्रामीण भागातील आदिवासींना शासनाकडून पैशाची मागणी केली असता मनसेचे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष आदित्य आदित्य दुरुगकर पाटील यांनी आपले मत व्यक्त केले. आज आपण अ, इथे कलेक्टर ऑफिसवरती मोर्चा घेऊन आलात, काय सांगाल, कशाबद्दल हा मोर्चा होता? नाव सांगा.
हा मो आदित्य दुरुगकर, जिल्हाध्यक्ष मनसे नागपूर. हा मोर्चा नाही, हा निवेदन आहे. मुळात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे निवेदन अगर अशा स्वरूपाचं असेल तर मोर्चा वेगळ्या स्वरूपाचा असतो. ज्या दिवशी मी मोर्चा घेऊन येईल त्या दिवशी जिल्हाधिकारी कार्यालय बरोबर राहणार नाही याची खात्री देतो. विषय असा आहे की एक पासष्ट बाधित कुटुंब हिंगण्यातील पिपळझाडा डॅममध्ये गेलेले, त्या लोकांना गुंठेवारी या कायद्याअंतर्गत समान निधी भेटायला पाहिजे होता, पण तसं होत नाही. लघु पाटबंधारे विभाग त्यांना धमक्या घालतायत, आर्थिक त्यांना मोबदला बरोबर देत नसून यानुसार आम्ही आज त्यांना सांगितलं की साहेब, एकाला आईचं आणि एकाला बापाचं करता येणार नाही, दोघांना सेम घ्यावं आणि दोघांना सोबत मोबदला द्यावा. हिंगणा तालुक्यात वाढलेला भ्रष्टाचार, आर आय मार्फत होणाऱ्या पन्नास पन्नास हजार रुपये फेरफारसाठी प्रति फेरफार पैसे मागणी, लाखोच्या घरात आणि करोड रुपयाच्या संपत्ती या आर आय प्रवीण झिलेच्या नावाने आहेत. एकीकडे भ्रष्ट अधिकाऱ्याची तपासणी करण्यासाठी स्वतः महसूल मंत्री दुय्यम निबंधक कार्यालय कार्यालय झाडतायत, मात्र त्याच महसूल मंत्र्यांच्या पायाखाली हे आज अधिकारी लोक करोड रुपये संपत्ती घेतात, पन्नास पन्नास हजार रुपये एका एका शेतकऱ्याकडून फेरफारसाठी घेतात. अगोदरच शेतकरी मेलेला आहे, त्याला आणखी कितीतरी लुबाडावं याची काहीतरी मर्यादा असली पाहिजे. मुख्यमंत्र्याच्या शहरात आणि जिल्ह्यात असं होत असेल तर बाकी काय? माझ्यासारख्या पदाधिकाऱ्यांच्या सहकार्यांसोबत त्यांनी पैशाची मागणी केलेली आहे, आमच्याकडे पुरावे आहेत त्याचेवाले. आम्ही यांना मागण्या त्याच केलेल्या आहे की ह्या अधिकारी असे अगर कार्यालयात असतील तर शेतकरी आत्महत्याच करेल. आज ह्या पासष्ट बाधित काम बाधित लोकांना घरं मिळाली नाहीत किंवा त्यांना मोबदला मिळाला नाही, त्यांनी जावं कुठे? शंभर वर्षापूर्वी इथे राहणारी आदिवासी समाजातली पाड्यातील ही लोक यांना तुम्ही अगर असं हुसकावून लावत असाल तर हे बरोबर नाहीये.
आपण आता ते जे भ्रष्ट अधिकारी आहात, ज्यांनी पैसे माग पैशाची मागणी केली, यांच्या विरुद्ध काय कारवाई करणार, मनसे काय करणार?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आज निवेदन दिलेलं आहे. मनसे काय करणार हे पुढच्या सहा दिवसात तुम्हाला हिंगणा तालुक्यातल्या तो खखडानंतर समजून जाईल.
आता अ, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकाचं कुठेतरी अ, र- अ, रण फुंकल्या गेलेला आहे आणि मनसे अ, प्रमुख राज ठाकरे साहेब हे महा इंडिया आघाडीसोबत येण्याचे पूर्ण अ, हे बदललेले आहे. तर आपण नागपूर शहरात, नागपूर जिल्ह्याकरिता काय आपली रणनीती राहणार आहे?
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी असं कुठेही म्हटलेलं नाही आहे की आम्ही इंडिया आघाडीसोबत जाऊ. आमची प्रमुख भूमिका हे आमच्या स मराठी आणि महाराठी मराठी माणसावर राहिलेली आहे. आमचे बंधू आमच्याच पक्षातला दुसरा भाग किंवा हिंदुत्वाचा दुसरा भाग म्हटलं तरी त्याला बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे दोन विलीकरण म्हणजे शिवसेना व मनसे हे दोन भाग आहेत. हे दोन एकत्रित करून आम्ही तुम्हाला या जिल्ह्यात लढताना दिसू. आम्हाला इंडिया आघाडीचं काही लेनदेन नाही आहे. शिवसेना मनसे एकत्रित करून तुम्हाला दिसेल.
म्हणजे अ, स्थानिक स्वराज्य संस्था यावेळेस नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणात लढण्यात येणार मनसेतर्फे.
नक्की महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिवसेना युती ही स्थानिक स्वराज्य महानगरपालिका असो किंवा नागपूर ग्रामीण इथे एकत्रित लढतील.
हम्म.
ज्या अधिकाऱ्याने पैसे मागितले त्याचे पुरावे व्हिडिओ सहित मी आता माननीय जिल्हाधिकाऱ्यांना दाखवले. जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की आम्हाला कुठली विभागीय चौकशी वगैरे वगैरे ते नंतर होतील, त्याला तातडीने सक्तीच्या रजेवर पाठवण्यात यावं आणि त्याची निलंबनाची चौकशी करावी. ज्या अधिकाऱ्याकडे पाच करोड रुपयाची जमीन आहे, अगर एक तलाठी पाच करोड रुपये जमीन घेऊ शकतो तर जिल्हाधिकारी काय, तहसीलदार काय? ह्या महाराष्ट्रात या नागपूर जिल्ह्यात महसूल मंत्र्याच्या अगर पायाखाली नाकाखाली टिचून अगर अधिकारी भ्रष्टाचार करत असेल तर महसूल मंत्र्यांनी राजीनामा द्यावा.
जिल्हाधिकारी कार्यालयावर मनसेचा मोर्चा आला असता मनसे कार्यकर्ते एकत्र येऊन घोषणा देण्यात आल्या.